नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला एम आय टी कॉलेजपासून समोरच्या बाजूला एक किलोमीटर डिस्टन्सवरती पंचवीस लाखामध्ये हजार स्क्वेअर फूटचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. दोन रूम या पत्र्याचे आहेत आणि टॉयलेट बाथरूम आहे. महानगर आपलं नळाचं कनेक्शन आहे ग्रामपंचायतचं आणि एक हजार स्क्वेअर फूट जागा आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी Aadhaar card, xerox copy, passport साईजचे फोटो आणि दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस हे तीन महिन्याकरता भरावी लागणार आहे. तर मित्रांनो, ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा आणि व्हिडिओमध्ये पूर्ण घर पहा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे सोमवंशी नगरला या ठिकाणी जी पिवळ्या कलरचं घर आहे, त्या घराला लागून सिंगल वीस बाय पन्नास साईज असलेलं हजार स्क्वेअर फूटचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता समोरच्या बाजूला दोन रूम आहेत, जे की पत्र्याचे रूम आहेत, परंतु साईडनं चौकून पूर्ण बांधकाम आहे आणि अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. नगरपल न नळाचं कनेक्शन आहे त्या ठिकाणी. ज्यांना प्रॉपर्टी पाहायची असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये laturpropertyadda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. या ठिकाणी बघू शकताय एक हजार स्क्वेअर फुटामध्ये बांधकाम आहे. कमी बजेटमधील प्रॉपर्टी आहे मित्रांनो. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. धन्यवाद.